साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान श्रीगोंदा संचलित शिवाजीराव नागवडे लॉ कॉलेज चालू शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्यास राज्य शासनाची परवानगी मिळाली आहे. थोड्याच दिवसात श्रीगोंदा येथे विधी महाविद्यालय सुरू होणार आहे, अशी माहिती ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संस्थेच्या सचिव अनुराधा नागवडे यांनी दिली आहे. या संदर्भात माहिती देताना नागवडे यांनी म्हटलंय की श्रीगोंदा या ठिकाणी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मार्फत शिवाजीराव नागवडे विधी महाविद्यालय सुरू करण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडे प्रस्ताव दाखल करण्यात आला होता. सदर प्रस्तावाची विद्यापीठाच्या मार्फत आणि शासनामार्फत छाननी होऊन सन 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून सदर लॉ कॉलेज सुरू करणे शासनाच्या उच्च शिक्षण विभागानं त्याला मंजुरी दिली आहे. सदरचा कोर्स हा 3 वर्षांचा आहे. प्रवेश क्षमता 60 आहे. ज्याने CET परीक्षा दिली आहे असा कोणत्याही शाखेचा पदवीधर विद्यार्थी प्रवेशास पात्र आहे. श्रीगोंदा इथे लॉ कॉलेज सुरू होत आहे, त्यामुळे ग्रामीण भागामधील मुलामुलींची कायदेविषयक शिक्षणाची गैरसोय दूर झाली आहे. श्रीगोंदा इथे जिल्हा सत्र न्यायालय असल्यामुळे याचा निश्चितपणे फार मोठा फायदा विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना होणार आहे. तरी प्रवेशासाठी इच्छुक उमेदवारांनी महाविद्यालयाशी संपर्क करावा, असं आवाहन नागवडे यांनी केलं आहे. राजेंद्र नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीगोंदा इथे श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय, Sonia Gandhi Polytechnic English Medium School, B.Ed College, Belwandi Sugar येथील राज्याच्या ग्रामीण भागामधील पहिले पॉलिटेक्निक तसेच सुमारे 20 माध्यमिक विद्यालयांची वाटचाल अतिशय यशस्वीपणे सुरू आहे. श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालयास A+ मानांकन मिळालंय. सावित्रीबाई फुले विद्यापीठातर्फे प्रथम क्रमांकाचा करिअर कट्टा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलाय. राजेंद्र दादा नागवडे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली सर्व शैक्षणिक संस्थांनी नेत्रदीपक अशी प्रगती केली आहे. चालू शैक्षणिक वर्षापासून लॉ कॉलेज सुरू करण्यास परवानगी मिळाली, त्यामुळे आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. सदर लॉ कॉलेजला मंजुरी मिळाल्यामुळे सर्व क्षेत्रामधनं आनंद आणि समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
नमस्कार. श्रीगोंदा शहरामध्ये आणि श्रीगोंदा तालुक्यासाठी तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित शिवाजीराव नागवडे विधी महाविद्यालय आपल्याला श्रीगोंद्यामध्ये मंजूर झालेलं आहे. शासनाकडं आम्ही पाठपुरावा करत असताना या वर्षीची 24-25 साठीची मान्यता आपल्याला मिळालेली आहे. आपल्याकडं जिल्हा सत्र न्यायालय असल्यामुळं या लॉ कॉलेजचा आपल्याला खूप आपल्या तालुक्यातल्या मुलांना, विद्यार्थ्यांना फायदा होऊ शकतो. त्यामुळं आदरणीय शिवाजीबापू नागवडे यांच्या नावाने आम्ही हे विधी महाविद्यालय चालू करत आहोत. आणि आपल्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये, शहरामध्ये नागवडे शैक्षणिक संस्था त्या भरपूर आहेत आणि त्या खूप चांगल्या सुस्थितीमध्ये चालू आहेत. एज्युकेशन हे आदरणीय शिवाजीबापू नागवडेंनी आपल्या श्रीगोंदा तालुक्यातली सगळे सर्वसामान्यांची मुलं कुठेतरी बाहेर जाऊन शिकण्यापेक्षा या ठिकाणी त्यांना उपस्थित सगळ्या सुविधा मिळाव्यात यासाठी नेहमी प्रयत्न केले आणि आपल्या तालुक्यामध्ये लॉ कॉलेज आल्यानंतर त्यांना खूप आनंद झाला असता. आणि आमचे सर्वसामान्य कुटुंबातली मुलं जी बाहेर जाऊन शिकू शकत नाहीत, मुली शिकू शकत नाहीत, यासाठी आज आपण इथं ते विद्यालय चालू करत आहोत. आणि त्याचबरोबर छत्रपती महाविद्यालय असेल, कौशल्यादेवी नागवडे इंग्लिश मीडियम असेल, B.Ed college, 2 engineering college, आपले 23 हायस्कूल हे खूप चांगल्या पद्धतीने नागवडे कुटुंब सांभाळत आहे. आदरणीय राजेंद्रदादा नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळ्या शैक्षणिक संस्था खूप चांगल्या पद्धतीने शहरामध्ये, तालुक्यामध्ये कार्य करत आहेत आणि आपल्या सर्वसामान्य माणसांच्या सेवेसाठी सहकारात असेल, शिक्षणात असेल, नागवडे कुटुंबाचं खूप मोठं योगदान आहे. आदरणीय बापूंनी घालून दिलेला पायंडा हे नागवडे परिवार जोपासत आहे आणि त्यात सर्वसामान्य आपले जे तालुक्यातली माणसं आहेत त्यांचा आमच्यावर जो विश्वास आहे त्याला आम्ही कधीही तडा जाऊ देणार नाही. असंच आमचं अविरत कार्य चालू राहील. आपलं सहकार्य नेहमी असावं एवढीच अपेक्षा. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.